नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत गोड पुरी आणि त्यासाठी इथे मी रवा घेतला आहे हा वाटी भरून. यातच थोडासा मैदा मिक्स करणार आहे आणि यात आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे. थोडं गरम करून तूप यात टाकणार आहोत. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. तूप थोडंसं जास्त टाकायचं आहे जेणेकरून ती पुरी एकदम खुसखुशीत होते. आता आपण हे मळून घेऊया. अशा प्रकारे याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि आपण याला 10 मिनिट असं साईडला ठेवणार आहोत. आता इथे मी पाक करण्यासाठी साखर घेतलेली आहे आणि यात आपण साखर भिजेल इतकंच पाणी घालणार आहोत, कारण की आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. इथे मी हा पाक गरम करायला ठेवलेला आहे, ज्याला आपल्याला एक तारी बनवायचं आहे, घट्ट होऊ द्यायचं आहे. आणि इकडे कढईत तेल घेतलेलं आहे आणि ते गरम करायला ठेवलं आहे. आपण आता याच्या पुऱ्या बनवून घेऊया. पुरी थोडी जाडसरच लाटून घ्यायची आहे. तळून घेऊया आपण ही आता. इथे आपण पाक चेक करू की तो झाला का एक तारी.
बघू शकता हा एक तारी झालेला आहे, अशी एकच तार सुटत आहे, चिकट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे पाकात मी थोडासा लिंबाचा रस टाकते, म्हणजे तो घट्ट नाही होणार. आणि यातच थोडीशी विलायचीची पूड. इकडे आपल्या पुऱ्या पण रेडी आहेत, त्या काढून घेऊया. आता ह्या ज्या पुऱ्या झाल्यात त्यांना आपण पाकात सोडणार आहोत आणि त्याला व्यवस्थित सगळ्या साईडला पाक लागेल असं हे करायचं त्याला. याच्यात ठेवायची नाही आहे, नाहीतर ती मऊ होऊन जाईल. आणि काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या पाकातल्या पुऱ्या आणि कडक अशा तयार आहेत. नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.